नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे या आजच्या सकाळच्या बातमीपत्रात. आज 13 जानेवारी 2025. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. राज्यात रिक्षा, टॅक्सी आणि एसटीचा प्रवास महागणार. 15% भाडेवाढीचा प्रस्ताव सरकारकडे सादर. एसटीच्या महसुलात दिवसाला कोट्यवधींची भर. दुसरी बातमी बघूया. सोयाबीन खरेदी मुदतवाढ टांगणीला, मंत्र्यांनी घोषणा केली पण आदेशच नाहीत. प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर. मंजुरीसाठी अजून किती दिवस लागतील असा शेतकऱ्यांचा प्रश्न. पुढील बातमी, एकही भाविक कुंभमेळ्यात उपाशी राहणार नाही. हजारो संस्था करणार आहेत अन्नदान. आजपासून सुरू होणारा हा कुंभमेळा पुढील महिन्यापर्यंत चालणार. त्यानंतर पुढील बातमी आहे शेअर बाजारातून. आजपासून जादा पैसे तयार ठेवा, या आठवड्यात येणार 5 IPO. त्यानंतर पुढील बातमी, राज्यात गाजलेलं मस्साजोग सरपंच प्रकरण. त्यांचं संतोष देशमुख यांचं कुटुंब आज मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार. तपासात योग्य तपास झाला नाही असं त्यांचं म्हणणं. देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आज आंदोलन करण्याच्या तयारीत. त्यानंतर पुढील बातमी आहे शक्तिपीठ महामार्गाविषयी. MSRDCकडून पर्यावरण मंजुरीसाठी प्रक्रिया सुरू. 9385 हेक्टर जमीन लागणार तर 86,000 कोटी रुपयांचा खर्च. त्यानंतर पुढील दुःखदायक बातमी, युवा शेतकऱ्याचा शेतातच गळफास. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून या शेतकऱ्याने स्वतःच्याच शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, राज्यातील 24 लाख महिला भगिनींना 3 सिलेंडर मोफत मिळाल्याची माहिती आता येत आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या आकडेवरून असं दिसतं की ऑगस्ट ते डिसेंबर 2024 या 5 महिन्याच्या कालावधीत मुंबई आणि आसपासच्या परिसरात अनेक भगिनींना मोफत सिलेंडर मिळालेले आहेत. खानदेशात अपघाती मृत्यू वाढले. नाशिक जिल्हा त्यामध्ये प्रथम क्रमांकावर. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.